नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तिकोना किल्ला. तिकोना हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पवना नदीवरील धरणाजवळ पुण्याच्या साधारण 60 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे 3500 म्हणजेच 3500 फूट उंच आहे. या किल्ल्यावरून 3 ते 4 किलोमीटर अंतरावरील तुंग किल्ला दिसतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले. 15व्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशहा याने इसवी सन 1482 ते 83च्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराचसा प्रांत आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपला मोर्चा तुंग व तिकोना गडांवर वळवला. इसवी सन 1485 मध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. पुढे 11 जून 1665 साली झालेल्या इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तहात छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगाला दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी तिकोना हा एक किल्ला होता. नेताजी पालकर यांच्याकडे काही दिवस तिकोना किल्ल्याची जबाबदारी होती. तिकोना किल्ला पाहण्यासारखी ठिकाणे. गड प्रवेशद्वार. गडावर प्रवेश केल्यानंतर डावीकडे वळा. थोड्या अंतरावर तुम्हाला पाण्याचे टाके आणि एक गुहा दिसतील. या गुहेत 10 ते 15 लोकांना राहण्याची सोय आहे, पण पावसाळ्यात पाणी भरल्याने गुहा राहण्यास योग्य नसते. बाले किल्ला. गुहेच्या बाजूने वर जाणारी वाट तुम्हाला थेट बाले किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जाते. प्रवेशद्वाराच्या पायऱ्या खूप उंच आणि थकवणाऱ्या आहेत. पाण्याची टाकी आणि तटबंदीचा बुरुज. दरवाजातून आत शिरल्यावर उजवीकडे पाण्याची टाकी आणि डावीकडे तटबंदीचा बुरुज दिसतो. थोडं सरळ वर गेल्यावर उजवीकडे उतरणारी एक वाट आहे. येथे तुम्हाला काही पाण्याची टाकी आढळतील. महादेव मंदिर. येथून तुम्ही मागे फिरून सरळ वाटेवर या. ही वाट तुम्हाला काही तुटलेल्या पायऱ्यांपर्यंत घेऊन जाते. महादेवाचे मंदिर दिसतील. मंदिराच्या मागे पाण्याचा मोठा खंदक आहे. ध्वजस्तंभ. खंदकाला वळसा घालून तुम्ही ध्वजस्तंभाच्या जागी पोहोचाल. किल्ला दृश्य. बाले किल्ल्यावरून तुम्हाला समोरच उभा असलेला तुंग, लोहगड, विसापूर, भातराशीचा डोंगर, मारसेचा डोंगर, जांभुळीचा डोंगर, पनवेचा परिसर आणि फागणे धरण हे सर्व न्याहाळता येतील. गडावरून संपूर्ण मावळ प्रांत तुमच्या नजरेसमोर येतो. तिकोना किल्ल्यावर कसे जायचे? बेडसे लेणी मार्गे. अनेक ट्रेकर्स लोहगड, विसापूर, बेडसे लेणी आणि तिकोना असा एकाच वेळी ट्रेक करतात. तुम्ही बेडसे लेणीला भेट देऊन तिकोना पेठेतून सुरुवात करू शकता. ब्राह्मलोणी मार्गे. अनेक ट्रेकर्स तुंग आणि तिकोना असं एकत्रित ट्रेक करतात. यासाठी तुम्हाला प्रथम तुंग किल्ला पाहून तुंगवाडीत उतरावं लागेल आणि मग केवरे गावी जावं लागेल. केवरे गावातून तुम्हाला लॉन्चने तिकोना नदी पार करून ब्राह्मणोली गावी पोहोचावं लागेल. ओली ते तिकोना पेठ हे अंतर 30 मिनिटांच्या चालण्याच्या अंतरावर आहे. तिकोना पेठ मार्गे तिकोना पेठ या गावातून तिकोना किल्ल्यावर जाण्यासाठी प्रमुख मार्ग आहे. त्याकरता तुम्हाला कामशेत स्टेशनवर उतरावे लागेल. कामशेत ते काळे कॉलनी ही बस पकडून काळे कॉलनीमध्ये उतरावे लागेल. कामशेत ते काळे कॉलनीसाठी बस किंवा जीप सेवा उपलब्ध आहे. काळे कॉलनी ते तिकोना पेठ ही सुद्धा बस व जीप सेवा आहे. या बसने वा जीपने तुम्हाला तिकोना पेठ गाव गाठावे लागेल. तिकोना पेठेतून किल्ल्यावर पोहोचण्यासाठी 45 मिनिटे लागतात. वाट फारशी कठीण नाही आणि चालणे सोपे आहे. किल्ल्याच्या दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे एक वाट आहे, ज्याद्वारे तुम्ही 20 मिनिटात बालेकिल्ला गाठू शकता. तिकोना किल्ल्यावर ट्रेकिंग करताना खालीलप्रमाणे काळजी घेतात. किल्ला चढताना ग्रीप असलेल्या शूजचा वापर, शक्यतो टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट परिधान करतात. सोबत पाण्याची बाटली आणि फर्स्ट एड किट बाळगतात. माहिती असलेल्या तसेच किल्ल्यावर दर्शवलेल्या वाटेवरूनच किल्ल्यावर चढाई करतात, अन्यथा वाट चुकण्याची शक्यता असते. अनेक सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका असतो, त्यामुळे लोक माहिती असलेल्या वाटेनेच जातात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.